कर्जतजवळील खांडपे येथील रॅडिसन ब्ल्यू हॉटेलमधील दोन कामगारांचा उल्हास नदीमध्ये बुडून मृत्यू झालाय. या हॉटेलच्या बाजूनं वाहणाऱ्या उल्हास नदीमध्ये बंधाऱ्यात पोहत असताना पाण्याचा अंदाज न आल्यानं हे कामगार बुडाले. कर्जत पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या खांडपे गावाजवळील रॅडिसन ब्ल्यू या हॉटेलमध्ये दोन कामगार काम आटपून पाण्यात पोहण्यासाठी गेले होते. या हॉटेलच्या बाजूनं उल्हास नदी वाहत असून या नदीचं पात्र उन्हाळ्यात कोरडं पडते आणि त्यामुळे या नदीमध्ये पाणीसाठा व्हावा म्हणून अनेक ठिकाणी सिमेंट बंधारे बांधण्यात आले आहेत. या बंधाऱ्यात पाणीसाठा मोठ्या प्रमाणावर असून त्या पाण्यात पोहण्यासाठी विवेक सिंग रावत आणि रुपेन सुब्बा हे दोघं गेले होते. कर्जत खांडपे कोंडीवडे या रस्त्याला लागून असलेल्या नदीमध्ये हे तरुण पोहण्याचा आनंद घेत होते. मात्र पाण्याच्या खोलीचा अंदाज न आल्यानं हे दोन्ही तरुण नदीत बुडाले. या घटनेची माहिती कर्जत पोलिसांना मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यानंतर स्थानिकांच्या मदतीनं उल्हास नदीमधून या दोन्ही तरुणांना बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यात यश आलं नाही. त्यामुळे कर्जत पोलीस ठाण्याचे निरीक्षक सुरेंद्र गरड यांनी खोपोली येथून अपघातग्रस्त टीमला पाचारण केलं. गुरुनाथ साठलेकर यांच्या टीमनं त्या ठिकाणी सर्च ऑपरेशन सुरू केलं आणि तब्बल सहा तासांनी हे दोन्ही मृतदेह पाण्यातून बाहेर काढण्यात यश आलं.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.